ब्रेकिंग न्यूज. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्टेशन येथे श्रमजीवी संघटनेचा निषेध मोर्चा आंदोलन. बदलापूर येथील झालेल्या हल्ल्याचा निषेध तसेच कोलकाता येथील डॉक्टर मुलीवर सामूहिक बलात्कार व हत्येचा निषेध, कळवा येथील अल्पवयीन दिव्यांग मुलीचा विनयभंग व नालासोपारा अंबरनाथ येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध नोंदविण्यासाठी गुरुवार किन्हवली पोलीस स्टेशन येथे श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस यांच्या नेतृत्वाने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ह्यावेळेस हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. ह्या वेळेस दशरथ भालके यांनी मीडियाचे सुद्धा शब्दसुमनाने अभिनंदन केले.
दादा, सध्या जे महिलांवर अत्याचार होत आहेत, आताच आपण बदलापूरची दोन चिमुरड्यांची घटना बघितली, त्यानंतर लगेच अकोल्यामध्येही 6 मुलींवर असेच लैंगिक अत्याचार होत आहेत. आज आपल्याच महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत, ह्याबद्दल आपल्याला काय सांगावेसे वाटते?
मला असं वाटतंय, प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, इतर व्यवस्थेतील प्रशासन असेल, ह्या सर्व प्रशासनाने आपापल्या विभागाची जबाबदारी घेऊन आणि त्या पद्धतीने आपल्या विभागातील मग विद्यार्थी असतील, त्यानंतर त्या ठिकाणी कामगार महिला असतील, त्या व्यवस्थापनामध्ये काम करणारे डॉक्टर नर्स असतील, अशा विविध प्रकारच्या घटना आज महाराष्ट्रामध्ये अगदी आपल्याला महाराष्ट्राला काळीमा फासण्यासारख्या या घटना घडत आहेत. आणि अशा घटना जर रोखायच्या असतील तर आपल्याला एक स्वतः आपण रक्षक म्हणून प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक संघटनेने, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी आपण नुसता निषेधच करू नाही तर त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने सतर्क राहिलो पाहिजे आणि अशा पद्धतीने या घटना घडू नयेत म्हणून त्या प्रशासनाला सुद्धा आपण जागं केलं पाहिजे आणि आपण स्वतः सुद्धा जागं राहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि या संरक्षण विभागाची जी जबाबदारी पोलिसांवरती आहे तर अशा पद्धतीच्या ज्या काही व्यवस्थापना आहेत, मग शाळा असतील, आश्रमशाळा असतील, त्यानंतर हॉस्पिटल्स असतील, अशा पद्धतीचे जे काही व्यवस्थापन आहे ज्या ठिकाणी खास करून महिला, मुली वगैरे आपल्या विद्यार्थिनी ज्या ठिकाणी जातात आणि त्यांची पूर्ण सुरक्षेची जबाबदारी त्यांच्यावर आहे. विशेष करून शाळांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर 2022चा जो GR आहे, या GR प्रमाणे शिक्षण विभागाने कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही आणि ती जर अंमलबजावणी जर साधारणपणे प्रशासनाने केली तर बऱ्यापैकी या गोष्टींना आळा घालायला मदत होईल आणि निश्चितपणाने आपल्याला सगळ्यांना त्या गोष्टीची माहिती होईल. मग शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती असेल त्यांच्या माध्यमातून असेल किंवा अनेक ज्या व्यवस्थेत त्यांच्या व्यवस्थेच्या माध्यमातून असेल, आपल्याला त्यांना न्याय देता येईल. अशा पद्धतीने याच सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी आम्ही किन्हवली पोलीस स्टेशन या विभागातून आम्ही सर्व शाह चंदूलाल स्वरूपचंद विद्यालय किन्हवली येथून पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चाने जाऊन आणि निषेध मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवेदन देऊन आणि त्या प्रशासनाला तशा पद्धतीने आपण खबरदारी कशा पद्धतीने आपण घेतली पाहिजे किंवा काय आमच्या समस्या आहेत आणि हे म्हणणं मांडण्यासाठी आपण त्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे पूर्ण महाराष्ट्रभर आणि आज आम्ही किन्हवलीमध्ये या ठिकाणी हा निषेध मोर्चा जाहीर केलेला आहे.
धन्यवाद दादा.
या इकडे पुढं.
नराधमांचा धिक्कार असो. चिमुरड्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा धिक्कार असो. अशा नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. महिला ठिणगी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे महिला ठिणगी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. बसून घ्या सर्वांनी, उभे नका राहू. इकडे या, इकडे या, पाठीमागे बसा. आपण उन्हातलीच माणसं आहेत.
अरे नको तुमचे आम्हाला 1500. अरे नको तुमचे आम्हाला 1500. बदलापूर, कलकत्ता, कळवा येथील महिला मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा निषेध असो. अत्याचार करणाऱ्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. अत्याचार करणाऱ्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतो करणार नाही? महिला ठिणगी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
श्रमजीवी महिला ठिणगी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
महिला आणि मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे अशा नराधमांना करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे अशा नराधमांना करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
श्रमजीवी संघटना.
चला इकडे, इकडे या. अत्याचार होतोय आणि आपल्याच काही पुढारी सबूत जे काही असतील ते मिटवण्याचा प्रयत्न करतात. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. कोलकाता झाला, कळवा झाला, नालासोपारा अशा सारख्या ठिकाणी जे आपल्या मुलींवर आजही आपण मुली एकदा बाहेर पडली की कधी घरी येईल, कशी येईल ही चिंता आपल्याला असते. त्यासाठीची सुरक्षा
आम्ही लढायला आहोत तयार,
सोसणार नाही आम्ही अत्याचार,
आम्ही लढायला आहोत तयार.
अरे लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे,
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
धन्यवाद. आज या ठिकाणी आपण किन्हवली पोलीस स्टेशन आपल्या शहापूर तालुक्यामध्ये एकूण 4 ठिकाणी अशा पद्धतीचं निषेध आंदोलन म्हणून आपण या ठिकाणी मोर्चाद्वारे आलेलो आहोत. खरं तर खूप संताप आहे या गोष्टीचा. अनेक व्यवस्था असेल, शाळा असेल, विद्यालय असेल, त्यानंतर आपले दवाखाने असतील, अनेक प्रकारच्या ज्या सार्वजनिक व्यवस्था आहेत, या सर्व सार्वजनिक व्यवस्थामध्ये अशा पद्धतीच्या घटना आता सुरू झालेल्या आहेत. म्हणून आपण श्रमजीवी संघटना म्हणून अनेक वेळा ज्या ज्या वेळेला सामाजिक प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला आपण एक पाऊल पुढे टाकून आणि सगळ्यांच्या पुढे असतो. याचं कारण असं आहे,
आपल्या तालुक्याचे उपाध्यक्ष लक्ष्मणभाऊ चौधरी, तालुक्याचे विभागीय सचिव विशालभाऊ मुकणे, तालुक्याचे शेतकरी घटकाचे प्रमुख कमलाकर भाऊ शिंदे, कातकरी घटकाच्या विंगचे तालुका प्रमुख संजय भाऊ मुकणे, या विभागाचे विभाग प्रमुख बाळूभाऊ, रमेशभाऊ, सदूभाऊ, वसंतभाऊ आणि या तालुक्याचे संघटनेचे संघटक कैलासभाऊ मुकणे, संघटनेच्या माजी अध्यक्षा तुळशीबाई भुतांबरे, माजी कार्यकारिणी सदस्य गणपतभाऊ सिंगे, उपस्थित सर्व श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, आज आपण इकडं जो काय निषेध मोर्चाचं आयोजन केलं याच्या बाबतीत थोडक्यात कैलासभाऊ असेल, लक्ष्मणभाऊ असेल यांनी आपल्याला पूर्वकल्पना दिलेली आहे. माझ्या बहिणी, माझी माता, माझी लेक आजही या देशामध्ये सुरक्षित नाही आहे. असंख्य घटना या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये रोज कुठे ना कुठे घडतायत.
पण त्यावर पडदा टाकला जातोय. पण ज्या काही 2 दिवसापूर्वी जी काय घटना घडली, हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रामध्ये माझी आई बहीण माता सुरक्षित नसेल तर ह्या राज्यकर्त्याला राज्य करण्याचा अधिकार नाही. कसलं राज्य चालवता तुम्ही? ज्या छत्रपतींनी राज्य चालवलं, जनतेचं राज्य चालवलं, आणि इथलं जे राज्य चालतंय हे बुक्यांचं राज्य चाललेलं आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये आजही माझी एकही महिला, एकही माता, एकही मुलगी माझी सुरक्षित नसेल तर अशा राज्यकर्त्याला राज्य करण्याचा अधिकार नाहीये. ही जाहीरपणे मी